पैठण येथील इंडियन ऑइल कंपनीची संत एकनाथ गॅस एजन्सी ग्राहकांची फसवणूक करत असून कमी वजनाचे गॅस सिलेंडर विक्री केले जात आहे. हा खळबळजनक प्रकार तहसील कार्यालयाच्या पुरवठा विभागाने केलेल्या पंचनाम्यातून समोर आला असून मापात पाप करणाऱ्या या एजन्सीला नोटीस बजावण्यात आली आहे.
अकरा मार्च रोजी उपतालुका प्रमुख कल्याण मगरे, साहेबराव बनकर आणि दगडू नवगिरे यांनी एजन्सीमध्ये पैसे जमा केले. घरगुती वापराच्या गॅस सिलेंडरची पावती घेतली. एजन्सीच्या पाचोड मार्गावरील गोदामात जाऊन सिलेंडर घेतला असता त्यातील गॅसचे वजन कमी असल्याची शंका त्यांना आली. प्रत्यक्षात वजन केलं असता तीस किलो ऐवजी चक्क एकवीसशे साठ किलो एवढेच वजन भरले. तेव्हा त्यांनी पैठण तहसील कार्यालयातील नायब तहसीलदार विष्णू घुगे यांच्याकडे तक्रार केली. त्यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. तेव्हा सर्व सिलेंडरमध्ये तीस किलो ऐवजी एकवीस ते सत्तावीस किलो पर्यंत गॅस असल्याचे स्पष्ट झाले. अव्वल कारकून शिंदे यांनी घटनेचा पंचनामा केला. धक्कादायक बाब म्हणजे सिलेंडरमध्ये गॅस कमी असल्याची कबुली येथील कर्मचाऱ्यांनी दिली. गॅस असलेले सिलेंडर हे आम्ही परत करणार होतो, असंही त्यांनी यावेळी सांगितलं. या पार्श्वभूमीवर पुरवठा विभागाने याबाबतचा अहवाल तहसीलदार सारंग चव्हाण यांना सादर केला असून संत एकनाथ गॅस एजन्सीला नोटीस बजावण्यात आली आहे. दरम्यान या प्रकरणाची व्याप्ती मोठी असून सखोल चौकशी व्हावी. मागील अनेक वर्षांपासून मापात पाप करणाऱ्या या एजन्सीकडून आतापर्यंत कोट्यवधी रुपयांची गॅस चोरी झाली आहे. त्यामुळे मोठी दंडात्मक कारवाई करून परवाना रद्द करावा, गॅस एजन्सी धारकांविरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात यावा, अन्यथा शहर आणि तालुका शिवसेनेच्या वतीनं आंदोलन करण्यात येईल, असा इशारा उपतालुका प्रमुख कल्याण मगरे यांनी दिलाय. Gautam Mankar, M C N news, Paithan.
विकायचं असं थोडी.
ऐका ना, फसवणूक करायचं काय?
हा? मग फसवणूकच आहे नाही.
मला काय ह्याच्यात काय लाख रुपये
डायरेक्ट नऊ किलो
तुम्ही तुम्हाला
कमवायचे?
गॅस कमी आला, नऊ किलो.
त्यांनी ते उद्या तुम्हाला दगड देते ना, तुम्ही आम्हाला दगड देता का मग?
कोणी दिली ती त्यांना टाकी? बोलव त्यांना. नाही, ठीक आहे ना, मग तुम्ही सांगा ना कंप्लेंट.
मग
आम्ही रोज टाकतात ना,
कंप्लीट म्हणजे आता हे
हा, आम्ही फोन केले इथून
रोज.
लाखो रुपयाचे भ्रष्टाचार आहे हो
तुम्हाला डायरेक्ट
ऐका, रोज टाकतात आम्ही
साहेब. हो,
चक्कर मारून बरं.
कंप्लेंट, रोज कंप्लेंट टाकतात.
हे काय आजचं नाही आहे, हे आतापर्यंत किती
आणि आम्ही भरपूर हे केलं
कोणी घेतली होती बाकी?
वर्षापासून चालू आहे, हे लय दिवसाचं चालू आहे.
अगोदर, बऱ्याचशा लोकांनी तशा पण नेलेले माल.
तुम्हाला टाकी तुम्ही नाही कधी नेलती टाकी?
नाही ना, बदलून द्या कोणती तर. आत्ता
काय म्हटले?
कधी नेलती?
नेल देईन टाकी.
हे काय त्यांनीच पावती घेतली आणि ते दिली, हे काय इथं?
साहेब, तुम्ही तुमची कारवाई करा.
नाही नाही, बदलून घ्या तुम्ही.
आमच्या शिवसेनेच्या वतीने आम्ही आमचं काय करायचं ते करू.
नाही, बदलून घेतली आम्ही.
तुम्ही तिथं पंचनामा करा.